Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
Private limited Indapur या कंपनीकडून आपल्याकडे आलो आहे. आज आपण गोविंदवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील प्रगतशील शेतकरी बाळू कवडे यांच्या टोमॅटो या पिकावर आपण प्लॉटवर आहोत. आपण या प्लॉटला 3 दिवसापूर्वी एक औषधाची फवारणी झाली आणि स्कॉर्चिंग आली, तर त्याला आपण SV Kitone आणि कॉपेज दिलं. SV Kitone आणि कॉपेज दिल्यानंतर प्लॉटमध्ये काय बदल झाला आणि अगोदर फवारल्यानंतर काय परिस्थिती होती हे आपण शेतकऱ्याच्या तोंडातून ऐकू. कवडे साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव बाळू त्रिंबक कवडे, राहणार गोविंदवाडी, पोस्ट तलवाडा, तालुका गेवराई.
आपण 4 दिवसापूर्वी ह्या प्लॉटला पाहतो, त्याला आपण काय मारलो होतं अगोदर?
याला आपण बाहेरचं
प्लॅनोफिक्स.
प्लॅनोफिक्स मारलं होतं, त्याची क्रॉचिंग आलती कॉर्न.
हां, प्लॅनोफिक्स या प्लॉटला आपण 15 ते 20 ml यांच्याकडून चुकून मारण्यात आलं होतं.
हा
तर प्लॉटला काय म्हणजे कशी परिस्थिती जाणवत होती?
प्लॉटची परिस्थिती सगळी डाऊन झालेली होती, म्हणजे प्लॉट पूर्ण गेलेलाच होता कामातूनच, पूर्ण सुकून गेलता, पानं सगळे वाकडे झालते.
हां हां हां
पण आज रोजी काल परवा दिवशी मारलंय, तर आज कालच प्लॉट क्लिअर झालता. तर आज
हां म्हणजे मारल्यानंतर आपण 2 तासानंतर काय मारलं होतं नंतर वापस?
नंतर आपण SV ॲग्रोचं कॉपेज आणि काय SV ketone
हां, SV Kitone, SV Cofez आणि किटॉन मारल्यानंतर
हे दोन्हीचे मिश्रण करून एक स्प्रे घेतला होता.
हां,
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी प्लॉट पूर्णपणे क्लिअर झालेला आहे.
म्हणजे 24 घंट्यात तुम्हाला त्याचा रिझल्ट व्यवस्थित वाटले.
24 घंट्यात एकदम हा क्लिअर झाला एकदम,
SV Kitone आणि कॉपेज जे मारलं होतं ते मारल्यानंतर तुम्हाला समाधानकारक रिझल्ट वाटले?
एकदम समाधानकारक, 100% रिझल्ट आहे.
आता महाराष्ट्रातले जे टमाटा उत्पादक शेतकरी आहेत यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील? SVचे आता लोक तुम्ही प्रोडक्ट जे वापरलेत, टरबुजाला त्याला वापरतात,
माझा त्यांच्यासाठी एकच सल्ला आहे की SV वाल्याचं 59 असो, SV की ट्रिप असो, हे 100% चांगले रिझल्ट देणारे प्रोडक्ट आहे.
हां प्रोडक्ट SV 59 आणि ट्रिप ह्या प्लॉटला सुटलेला आहे.
हा एक पहिल्या स्टार्टला एक आळूनी घेतलेली
आपण पाहू शकतो तर मुळ्याची पांढऱ्या मुळ्याची संख्या बी चांगल्यापैकी वाढलेली आहे.
आणि आज रोजी प्लॉटला 16 दिवस झाले. 16 दिवसात ही अशी स्टेज आहे प्लॉटची SV की ट्रिप.
आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत. नाना, तुम्हाला या प्लॉटमध्ये काय वाटतंय? ज्यावेळेस तुम्ही म्हणजे स्कॉर्चिंग आलती त्यावेळेस बघितल्यानंतर आज जवळपास 2 दिवस झाले, तर आज तुम्हाला काय वाटलं प्लॉटमध्ये?
नाही नाही, भरपूर सुधारणा झाली आता.
भरपूरपैकी.
प्लॅनोफिक्स मी लय याच्यावर शॉर्टवर गेलता बाग.
बाकी तुम्हाला म्हणजे असं काय वाटत होतं प्लॉट गेल्यानंतर नीट होईल, कवर होईल म्हणून वाटत नव्हतं?
हे येईन म्हणूनच वाटत नव्हतं, असं कवर होईन म्हणूनच वाटत नव्हतं.
आपल्याकडे ते सुद्धा व्हिडिओ आहे तुम्ही टाकलेला मला. आज आपण पाहतो मित्रांनो, एकदा तुमचं नाव आणि गाव सांगा.
बाळू त्र्यंबक कवडे, राहणार गोविंदवाडी.
बरं, ठीक आहे, ओके. मोबाईल नंबर सांग.
8669 189978.
हां.
तिथं आहेत ना पहिले झाडं झालेले, दोन तीन झाडं आहेत तिथं बघितले.
ओके, धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.